दख्खनचा राजा ज्योतिबाची मुख्य समारंभ म्हणजे चैत्राची यात्रा. या यात्रेच्या निमित्तानं ज्योतिबा देवाचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे, एकंदरीत या दिवसांमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश असतो, अगदी ज्योतिबाची 5 खेटे असतील, पाकाळणी असेल, चैत्र यात्रा असेल, अगदी ज्योतिबाचा प्रकट दिन असेल, या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आणि ज्योतिबाचे श्रीपूजक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून एकंदरीत उत्सवाचं स्वरूप काय आहे आणि त्या उत्सवाला असणारी आध्यात्मिक किनार काय आहे हे जाणून घेऊयात. पाखाळणी म्हणजे सर नक्की काय आहे आणि हा सोहळा जो असतो पाखाळणीचा तो वर्षभरामध्ये कधी साजरा केला जातो?
नमस्कार. आता आपण विचारलं की ज्योतिबाचा उत्सव म्हणजे नेमकं काय असतं. खऱ्या अर्थानं ह्या उत्सवाची सुरुवात ही चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून होते आणि चैत्र शुद्ध प्रतिपदेला वर्षाचं भविष्य म्हणजे पंचांग वाचून वर्षाकाठी चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून फाल्गुन वद्य पंचमीपर्यंत होणारे जे कार्यक्रम आहेत, जवळजवळ 42 ते 43 कार्यक्रम आहेत, धार्मिक कार्यक्रम. ह्या धार्मिक कार्यक्रमाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे काय. आणि त्या धार्मिक कार्यक्रमाची अनुक्रमणिका म्हणजे रूपरेषा त्या दिवशी काय केले जाते, पठण केले जाते आणि त्याच्या अनुषंगानं काय केलं जातं, तिची वाटचाल चालू असते. आता चैत्र यात्रेची सुरुवात ही चैत्रशुद्ध एकादशीपासून होते. चैत्रशुद्ध एकादशीपासून सुरू होते. पाडव्या दिवशी काय करतात, लातूर, बार्शी आणि इकडं कर्नाटक भागातले लोक जे आहेत लांबचे, जे 400-450 किलोमीटरच्या अंतरावले जे लोक आहेत ते पाडवा जेवायचा आणि तिथून चालत सुटायचं.
बर,
आणि तिथून चालत सुटल्यानंतर इथं एकादशी दिवशी इथं पोचतात. एकादशी इथं पोचल्यानंतर त्यांचा फलाहार त्यांचे ते करतात. दुसऱ्या दिवशी त्यांचा नैवेद्य केला जातो. द्वादश सोडली जाते. सोडल्यानंतर काही लोक परत जातात. बहुतांश लोक इथं वास्तव्याला असतात.
बरोबर. तुम्ही आता नैवेद्याचा उल्लेख केला.
पौर्णिमा हां
वर्षानुवर्ष गुरव समाज जो आहे तो ही जी लोक येत आहेत, अगदी कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडूपर्यंत सुद्धा लोक दक्षिण आपल्या इथं ज्योतिबा डोंगरावरती येत असतात.
हां हां हो, आहेत आहेत की
हा जो नैवेद्य आहे याचं सुद्धा एक वैशिष्ट्य आहे.
अन्यसाधारण असं महत्त्व आहे. बरोबर आहे. कारण का तुम्ही जो प्रश्न विचारला तो फार सुंदर आहे. कसा आहे, महाराष्ट्राचा अधिपती मुख्यमंत्री, आणि त्यांच्या सभागृहात जेवढे सदस्य आहेत त्याच्या दुपटीनं श्री क्षेत्र ज्योतिबावर ज्योतिबा पुजारी म्हणजे गुरव समाजांची कुटुंब आहेत. आणि त्या सभागृहात जाण्यासाठी त्या कॅन्डिडेटला जेवढं मतदान मिळतं त्याहीपेक्षा जास्त भक्तगण हे प्रत्येक कुटुंबाकडे येत असतात. जास्त का तर महाराष्ट्र 70 ते 75%, कर्नाटक 50 ते 55% आणि इतर राज्यातील 6 ते 8% बहुजन समाजातील भाविक भक्त कुलाचार कुलधर्म करण्यासाठी येत असतात. ईश्वर सेवेबरोबर त्यांची सेवा करत असताना समाजातील कुटुंबातील प्रत्येक सदस्याला चहाच्या टपरीवर कबशा धुणारा वेटर असेल, वडापाव तळणाऱ्या वडापावच्या टपरीवर वडापाव तळणारा कुक असेल, किंबहुना नामवंत हॉटेलमधला वेटर असेल किंवा कुक असेल, त्याची भूमिका बजावावी लागते. फरक फक्त एकच, त्या टपरीवर किंवा त्या हॉटेलमध्ये तुम्हाला दर फलक दिसणार, पण इथं दर फलक नाही.
खरंय,
अगदी 5 रुपये 10 रुपये जरी दिलं तर त्याला तेच भोजन असणार आहे. म्हणजे पुरणपोळी, पुरणपोळी याचा काय पुरण उरणारा आणि पूर्ण असणारा म्हणजे पुरणपोळी.
बरोबर.
आणि 1000 500 जरी दिलं तर त्यालासुद्धा तोच अन्न आहे, त्याला काय वेगळं असं काही नाही. आणि त्या नैवेद्यामध्ये भात, पुरण पोळी, बटाट्याची भाजी आणि तुमचा येळवण्याची आमटी.
काय काय असतं त्या नैवेद्यामध्ये?
आणि येळवण्याच्या आमटीला तरी तो फार महत्त्व आहे. नुसत्या लसणाची फोडणी देऊन केली जाणारी जी आमटी म्हणजे जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठेही भेटणार नाही अशा स्वरूपाची असते. हा नैवेद्य फार महत्त्वाचा आहे. आणि हा नैवेद्य जे कुलाचार कुलधर्म करायसाठी येतात वर्षातून एकदा तरी नैवेद्य करून आपल्या घरी आपल्या कुटुंबाला कृपाशीर्वाद लाभावा ह्यासाठी नैवेद्य करतात.
अगदी बरोबर. मला थोडंसं पूजेविषयी जाणून घ्यायचं आहे.
हां
ज्योतिबाची रोजची जी पूजा असते, वस्त्र असतील किंवा एक वेगळ्या पद्धतीचा जो आपला बांधीव फेटा आहे, जी खडी पूजा असते, अगदी नवरात्रामध्ये सुद्धा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पूजा बांधल्या जातात, परंतु दररोजची जी पूजा असते त्याच्यामध्ये ती वस्त्र असतील, त्याचा जो फेटा असेल तो कशा स्वरूपाचा असतो?
हां, बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर, हो, बरोबर बरोबर. मुळात कसं आहे, हा दख्खनचा राजा आहे आणि दख्खनचा राजा असल्यामुळं त्याला राजेशाही पूजा आहे.
हो, अगदी बरोबर.
काय आणि पहिल्यांदा कसं आहे की खडी पूजा, हे खडी पूजा कधी असते, सकाळी 8 ते 9 अभिषेक झालं म्हणजे दैनंदिन कार्यक्रमाचे शेड्यूल ठरलेलं आहे. पहाटे 4 वाजता घंटानाद करून मंदिरं खुले केले जातात. त्याच्यानंतर पाद्यपूजा, काकड आरती ही 6 वाजेपासून होते. त्याच्यानंतर 6 वाजता तांदळाच्या खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो अगदी दररोज.
बर, अगदी दररोज.
त्याच्यानंतर 8 ते 9 पंचामृत अभिषेक केला जातो. त्याच्यानंतर 9 ते 10 अलंकारित पूजा बांधली जाते. 10 ते 12 वाजेपासून धूप आरती, पंचारती होते. 12 ते 3 विश्रांती असते. 12 ते 3 दर्शनासाठी खुलंच असतं, वेळभरसुद्धा खुलंच असतं. 3 वाजता परत ती पूजा खुली केली जाते आणि परत स्नान आहे, त्यावेळेला सुद्धा पंचामृत अभिषेक केलं जातं. त्याच्यानंतर 4 वाजल्यापासून सूर्यास्तापर्यंत ज्या दिवशी जो उत्सव आहे, जो सण आहे, उदाहरणार्थ आता एकादश असेल तर पांडुरंगाच्या रूपात पूजा बांधली जाते.
बर,
श्रीकृष्ण जन्माष्टमी असेल तर कृष्ण रूपात पूजा बांधली जाते. त्याचबरोबर जर महाशिवरात्री असेल तर तुमच्या शंकराच्या रूपात पूजा बांधली जाते. म्हणजे दशावतारात पूजा इथं बांधली जाते.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर सूर्यास्तानंतर पुढे 2 तास धूप आरती, पंचारती आहे. त्याच्यानंतर 2 तास गेल्यानंतर रात्री 11 पूर्वी शेजारती होऊन मंदिर पलंग घालून बंद केलं जातं.
थोडक्यात नित्यपूजा जी आहे त्याचा क्रम हा ठरलेला आहे,
थोडक्यात ठरलेलं आहे. फक्त काय की मेन यात्रेच्या उत्सवात किंवा दसऱ्याच्या कालावधीमध्ये ह्याच्यात थोडासा बदल केलेला आहे.
बदल होऊ शकतो.
कारण का पहाटे 5 ते जे दुपारचा अभिषेक आहे ते पूर्ण कट गेलेला आहे नवरात्राच्या काळात आणि पहाटे 5 ते 6 अभिषेकचं टायमिंग ठेवलेलं आहे.
बर
आणि त्या नवरात्र काळात पण सुद्धा कसं आहे, त्यालासुद्धा अनन्यसाधारण महत्त्व काय की कमळ भैरवानं काय केलं होतं की देवाचा महिमा आघात आहे आणि त्या आघात महिमाची त्यांना जाणीव झाल्यानंतर त्यांनी याचना केली की देवा मला तुमची सेवा करायची आहे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं काय हरकत नाही. ज्यावेळेला ते केदार टेकडी म्हणजे पुरंदर किल्ल्यावर केदार टेकडी तिकडं विश्रांतीला गेले, विश्रांतीसनं आल्यानंतर त्यांना काय सांगितलं, ठीक आहे मी आता रिकामा आहे, तुमची सेवा तू करू शकतोस.
बर
आणि त्यावेळेला ती कमल पुष्पात ती पूजा बांधली जाते.
बर,
ते म्हणजे कमळ हां वेगळं वेगळं वैशिष्ट्य आहे.
ते सुद्धा एक वेगळे वैशिष्ट्य आहे. मला अजून एका प्रश्नाकडे यायचं आहे जो मगाशी मी विचारला की ज्योतिबाचे खेटे झाल्यानंतर पाकाळणी जी येते ते सुद्धा एक वेगळं महत्व आहे.
हां हां वेगळं महत्त्व म्हणजे कसं आहे, मी तुम्हाला सांगितलं की एकादशीपासून ही सुरुवात होते कशाला, मेन यात्रेला.
हो,
एकादशीपासून काही वेळेला 17 पालखी असतात, काही वेळेला 21 पालखी असतात. त्यामुळे त्यामध्ये येणारे जे 3 रविवार आहेत, हे 3 रविवार म्हणजे त्याला पाकाळणी म्हटलं जातं.
बर
यात्रा झाल्या झाल्या येणारा पहिला रविवार, दुसरा रविवार, मधला रविवार आणि तिसरा रविवार त्याला पाकाळणी म्हटलं. म्हणजे यात्रेइतकंच त्याला सुद्धा महत्त्व आहे, फक्त सासनकाठ्यांचं प्रमाण कमी असतं.
नाहीतर तेवढंच महत्त्व आहे. आणि 3 रविवार झाल्यानंतर काय होतं की अमावस्येच्या आत येणारा जो सोमवार आहे त्या सोमवारी ज्या भाविकांनी जे आपल्या भक्तीने जो अर्पण केलेला गुलाल आहे त्या गुलालाची धूळ काढण्यासाठी काय केलं तर संपूर्ण मंदिराची साफसफाई स्वच्छता केली जाते. टँकरनं पाणी आणून काय केलं जातं, ते संपूर्ण धुवून काढलं जातं. आणि धुवून काढल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी जर संकष्टी किंवा एकादशी असेल तरच तो बुधवार धरला जातो महाप्रसादाचा, आणि तो महाप्रसाद करून त्या यात्रेची सांगता केली जाते.
बर, सांगतात.
त्या दिवशी होणारा महाप्रसाद आणि आज होणार इतर वेळेला होणारे महाप्रसाद ह्यात जमीन आसमानचा फरक आहे.
बरोबर. खरं तर
कारण का त्या महाप्रसादाला रात्रीचा गोंधळसुद्धा आहे. एकांद्रा भाविक परमेश्वर रूपात एकांद्रा भाविक जरी आला मध्यरात्रीचा जरी सपलं तर त्याला साधा भात आमटी करून हे घातलंच पाहिजे.
बर, अगदी
हे त्या महाप्रसादाचं वैशिष्ट्य आहे. आणि त्या महाप्रसादासाठी कोल्हापूरच्या आसपासच्या बाजूच्या खेड्यातील लोकंसुद्धा आवर्जून येतात.
अगदी.
अगदीच.
आपले सण उत्सव परंपरा ज्या आहेत त्याला एक निसर्गाची वेगळी साथ सुद्धा आहे.
हां
आपण जर बघितलं तर ज्योतिबाचा आवडता दवणा जो आहे तो या भागामध्येच त्याचं पीक येत असतं.
हां.
हे एक वेगळे वैशिष्ट्य आहे आणि त्याला येणार एक सुगंध, त्याचविषयी काय सांगाल?
कसं आहे, दवणा हा अनेक व्याधीपासून व्याधींचं हरण करणारी वनस्पती, आयुर्वेदिकसुद्धा महत्त्व आहे काय.
बरोबर. थोडक्यात आयुर्वेदिक महत्त्व सुद्धा आहे.
आणि ते फक्त कसं आहे, त्याची विशिष्ट प्रकारे जी शेती म्हणजे केली जाते ती तुमच्या इथं पायथ्याशी असणाऱ्या केकले गावातच तो म्हणजे त्याचं पीक घेतलं जातं.
बर,
इतरत्र ठिकाणी अनेक लोकांनी त्याचा प्रयत्न केला पण त्यांचा असफल असा झाला.
प्रयत्न केले.
ह्याच्या पश्चात तुम्हाला आंध्र प्रदेशमध्ये मिळणार, तुम्हाला नेलोरकडं, तुमच्या तिरुपतीकडं, त्यांच्यातसुद्धा तिकडं भरपूर आहेत.
बरोबर,
आणि ह्या दमना म्हणजे अनेक व्याधींचं दमन करण्याचं त्याच्यात सामर्थ्य असल्यामुळं दवणा असा प्रिय आहे.
अगदी बरोबर. मला जाता जाता महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. खरं तर एकंदरीत ही ज्या नित्यपूजा ज्या आहेत त्या सातत्यानं गेली कित्येक वर्ष हे गुरव समाजाकडून होत आहेत.
हां,
ज्योतिबा डोंगरावरती जो गुरव समाज आहे त्यांच्याकडून देवाची नित्यनियमानं पूजा असेल, सेवा असेल ती होत असते.
पूजा.
तर एकंदरीत या गुरव समाजाकडून आपल्याकडून ज्या काही सगळे उपक्रम होत असतात वर्षभर, गुरव समाजाबद्दल काय सांगाल?
आता मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कसं आहे, बराचसाच कालावधी म्हणजे कसं आहे, काही आख्यायिका आणि दंतकथेवर अवलंबून राहिल्या.
बरोबर.
आता तसं बघायला गेलं तर आमच्या गोरो समाजाची म्हणजे जे गावकर म्हणून आहेत त्यांची नोंद इसवी सन 8 रोजी आहे असं आख्यायिका आहे.
काय ऐकलेलं आहे, वाचनात काय नाही पण आहे. पण ह्याचा खरा इतिहास जर ह्या ज्योतिबाचा जर करायला गेलं तर म्हणजे ही आख्यायिका काय सांगते की 1230 पासून हेमाडपंथी किंवा दंतकथा तसं बघायला गेलं तर इसवी सन 6व्या ते 7व्या शतकात त्याचा रेफरन्स लागतो.
बर
कारण का अंबाबाईनं त्यांना इथं म्हणजे विनवणी केलेली आहे आणि त्यामुळं अंबाबाईचं वास्तव्य आधी आहे आणि त्याच्यानंतर केदारनाथांचं आहे. आणि त्याच अनुषंगानं इथला जो समाज आहे गुरु समाज, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे काय, आणि ज्या भाविकांची सेवा जी इथे गुरु समाज म्हणजे केला जातो त्यात अनन्यसाधारण हे आमच्या येथील असणाऱ्या महिलांना आहे.
हो
ती महिला म्हणजे आमच्या गुरु समाजाची आदिमाई शक्तीच आहे.
बर.
आणि त्याच्या अनुषंगानं भाविकात आणि गुरु समाजमध्ये जे नातं निर्माण झाले त्या नात्याला जगाच्या पाठीव कुठंही तोड नाही काय. आणि ह्याची जाणीव करवीर संस्थांचे राजे शाहू महाराज, हां
अगदी मला तेच आपल्याला विचारायचं होतं की कोल्हापूर संस्थान जे आहे, करवीर संस्थान आणि केदारेश्वर आपलं जे मंदिर आहे ज्योतिबा वाडी रत्नागिरी ज्याला आपण म्हटलं जातं, तर छत्रपतींचं आणि वाडी रत्नागिरी ज्योतिबाचं एक वेगळं दोघं एक आपलं आराध्य दैवत कुलदैवत म्हणायला हरकत नाही, इतकं महत्व आहे.
हां हो
आणि सातत्यानं करवीर संस्थानं या ठिकाणी आराधना सुद्धा केलेली आहे.
होय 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 केलेले केलेले. कारण का छत्रपतींचं हे कुलदैवत आहे.
बरोबर.
त्यांच्या जनक आईवडिलाकडून आणि कोल्हापूर संस्थेत ज्यांनी दत्तक घेतलं तिकडून सुद्धा हे त्यांचं कुलदैवत, हां हां राजश्री शाहू महाराजांचं, हां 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 त्यांचं कुलदैवतच आहे.
म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचं आपण सांगताय, म्हणजे कागलचं घाटगे घराणं आणि त्याच्यानंतर कोल्हापूरचं आपलं छत्रपती घराणं. बरोबर.
आणि त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी ह्याच्यावर त्यांनी इतक्या तत्परतेने त्यांनी सेवा जी केलेली आहे. मी तुम्हाला पाडव्या दिवशी जे होणारे जे 42 ते 43 ते धार्मिक कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम ज्या रूपरेषा त्याच्या अनुक्रमणिका वाचून रूपरेषा सादर केली जाते आणि त्याच्या अनुषंगाने जे कार्यक्रम जे होतात त्याच्या खर्चाची तरतूद म्हणजे ते करत असताना प्रशासक म्हणजे देवस्थान आणि गुरु समाज ह्यांच्यात समन्वय साधून छत्रपतींनी काय केलेलं आहे, एक पायंडा घालून दिलेला आहे.
हो. बर. हो. अगदी.
आणि त्या पायंड्याचा अजूनसुद्धा काय केलं जातं, त्याचं अनुकरण करून जे धार्मिक कार्यक्रम चालवले जातात आणि त्याच्या खर्चाची तरतूद ना प्रशासन ना देवस्थानावर ना आमच्या गुरु समाजवर आहे. त्याची खर्चाची तरतूद ही दुमाल्याची दोन गावं जी आहेत पायथ्याशी कुशीर आणि पवाळ, त्या ठिकाणी असणाऱ्या जमिनीच्या महसुलातून केली जातात.
बर.
ही तरतूदसुद्धा छत्रपतींनी केलेली आहे. आणि छत्रपतींनी त्यासाठी काय केलेलं आहे, एक म्हणजे कसं आहे, त्यांनी बहुजन सुखाचा विचार केलेला आहे.
अगदी बरोबर.
बरोबर आहे. ज्या वेळेला ते कार्तिक स्नानासाठी पंचगंगेवर जायचे आणि पंचगंगेवर गेल्यानंतर त्यांना पुराणोक्त मंत्र त्यांचे राज
हो.
अगदी. हो हो हो
पुरोहित म्हणायचे. त्यावेळेला त्यांच्या संघ असणारे MA झालेले भार्गव म्हणून होते मित्र.
हो
एक दिवस त्यांचा योग आला, त्यावेळेला त्यांची ओळख करून दिले. आणि MA झालेल्या ह्यांना कसं आहे की त्यांचं ट्रान्सलेशन करायला फार सोपं पडतं, शब्दाचा अर्थ लगेच कळतो.
हो.
ज्यात कुठेतरी हां वेदोक्त हां, मग ते पुराणोक्त म्हणतात म्हटल्यानंतर आम्ही ह्यांना पुराणोक्तच म्हणतो, ह्यांना अधिकार नाही असं ज्यावेळेला सांगलं त्यावेळेला छत्रपतींनी विचार केला, कसं आहे, दिलं तर देवानं किंवा राजानं द्यावं लागतं.
थोडक्यात वेदोक्ताचा अधिकार जो आहे. अगदी बरोबर.
चिरकाल टिकणारं जे आहे ते देवानं किंवा राजानं दिलेलं आहे, तुम्ही आम्ही देऊन काय चिरकाल टिकत नाही.
हो.
आणि त्याच अनुषंगानं काय केलेलं आहे की हे राजानं त्यावेळेला वटहुकम जारी करून जिथं जिथं ब्राह्मणांचे वास्तव्य होतं त्यांनी तिथलं खालसा करून तिथं असणारा अधिपती हा पुजारी त्याच्या ताब्यात वटहुकूम करून त्यांच्या हवाली सादर वट 42 43च्या करा हां तो वटहुकूम
तो वटहुकूम महत्वाचा आहे खरं. म्हणजे गुरव समाजाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर गुरव समाजाकडे हा वटहुकूम आहे नित्यपूजेचा.
आज तुम्हाला आमच्याकडे नसला, आमच्यासाठी जरी ते तुमच्यासाठी आज चारी दरवाजेच्या बाहेर जे बघितलं तुम्हाला शिलालेख आहेत, तुमच्यासाठी जर ते शिलालेख जरी असेल तर आमच्या समाजासाठी ते सुवर्णपत्र म्हटलं तर काय हरकत नाही.
हो. बर, म्हणजे ही शिल्पकला जी आहे याच्याशी निगडीत सुद्धा गुरव समाजाचा इतिहास आहे.
त्या हां आहे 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 ह्या त्यांनी दिलेलंच आहे. ह्या मंदिराच्या आवारातील ओवारीतील गुरवांच्या मताशिवाय इतर मंदिराची कोणतीही प्रतिष्ठापना किंवा काही करू नये असं स्पष्टपणे शब्दात मराठीत लिहिलेलं आहे आणि तुम्हाला आजसुद्धा ते पाहावयास मिळेल.
मला अतिशय आनंद होतो हे सांगताना, जे पाहतात त्यांना, की कोल्हापूरमध्ये शाहू वैदिक स्कूलची जी स्थापना केली त्या ठिकाणी सुद्धा आज गुरव समाज जो आहे तो प्रशिक्षण देण्याचं काम करतो.
हां, हो
त्या ठिकाणी गुरव समाजाची नवीन युवा पिढी जी आहे त्या ठिकाणी शिक्षण घेते आणि गुरव समाजातले जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांच्याकडून प्रशिक्षण दिलं जातं.
होय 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 होय
म्हणजे खऱ्या अर्थाने राजर्षी शाहू महाराजांचा पुरोगामित्वाचा वारसा जो आहे तो सुद्धा ह्या गुरव समाजाकडनं सुरू आहे असं हा म्हणायला हरकत नाही.
हो हो नाही, अगदीच. कारण का छत्रपतींनी सर्व जाती धर्मांसाठी त्यांनी बोर्डिंगची व्यवस्था केली होती. म्हणजे बहुजनासाठी शाहू वैदिक विद्यालय म्हणून बोर्डिंग त्यांनी स्थापन केलं. त्या ठिकाणी शिकाय येणाऱ्याला मानधन, शिकवणाऱ्याला मानधन, राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था शेती त्या त्या ठिकाणी केलं होतं. आणि त्याचाच लाभ एक प्रकारची तीच शिदोरी आमचे गुरुजी प्रत्यक्षात दिनकर श्रीपती उपारी असेल, त्यांचे सहकारी असेल, हिथून जाऊन ते शाळा तिथं शिकत होते काय आणि कोल्हापूरला.
कोल्हापूरला.
आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली असाच एकदा योग आला. कशाचा, 1983ला देवाचा वजरलेप झाला. त्यावेळेला काय होतं की प्रशासन त्याला जुमानत नव्हतं.
बर,
आणि त्यावेळेला काय केलं, एका वकिलाचा सल्ला घेतला चांगल्या आमच्या बुजुर्गाने. त्यावेळेला काय सांगितलं की तुमचा एवढा समाज आहे आणि समाज असून तुमची एखादी संस्था, एखादी शाखा का नाही? तर त्यावेळेला त्यांनी गुरव समाज संस्था स्थापन केली. आणि त्या स्थापन केल्यानंतर त्या शाखेला, त्या संस्थेला फार महत्त्व आलं, त्याला वेट आलं. आणि त्यावेळेला त्यांनी काय केलं, त्याला मान्यता देऊन 1983ला वजरलेप केला. त्या वजरलेपच्या कालावधीमध्ये एकूण 43 ते 45 हजार रुपये खर्च आला अगदी महाप्रसादासकट. आणि त्या कालावधीमध्ये पौराहित्य करण्यासाठी ज्यावेळेला कोल्हापूरच्या पुरोहितांना म्हणजे ब्राह्मणांना प्राचारण केलं त्यावेळेला आवाचा सवा खर्च सांगितला. त्यावेळेला त्या ज्यांनी आयोजन केलं तर त्यावेळेला काय म्हटले की आमच्यासाठी छत्रपतींनी जे केलं त्यात आम्ही परिपक्व झालो नाही, अर्ध्या हळकुंडानं आम्ही पिवळं झालो. आज जर आम्ही परिपक्व झालो असतो तर आज आम्हाला हिंची मनधरणी करता आली नसती, आज आम्ही केलं असतं. ठीक आहे, झाले ते झाले, ह्यात पुढची पिढी कशी सक्षम होईल ह्या उद्देशाने त्यांनी काय केलं, 83पासून 85पर्यंत शाहू वेद पाठशाळेच्या शाखेची संस्थेची आम्हाला इथं शाखा देण्यासाठी शाखा इथं करण्यासाठी त्यांनी काय केलं, पायपीट केली.
हो, ज्योतिबा डोंगरावरती दुसरी शाखा.
2 वर्षांनी त्यांनी विचार केला की तुम्हाला आम्ही शाखा देतो पण तुमच्या तीर्थक्षेत्राचा विचार करता तेवढ्या पावरीचा आमच्याकडे शिक्षक नाही, त्यासाठी तुम्हाला तुमचं तुम्ही तरतूद करावी लागेल. त्यावेळेला आमचे गुरुजी दिनकर श्रीपती उपारे यांची 2 वर्षे पायपीट केली त्या बुजुर्गांनी आणि सांगितलं, ते स्वतः त्यांचे भाऊच होते, हे चांगलं आहे, भविष्यात आपल्याला पाहिजे. आणि त्यांच्या अनुषंगाने त्यांनी काय केलं, 87ला इथं शाखा दिली आणि त्या शाखेच्या अंतर्गत काय धार्मिक कार्यक्रम जे झालेत होतच गेलेत.
बरोबर.
आणि जो वर्धापन दिन साजरा करायचा 83ला झालेला, त्याच्या अनुषंगानं होत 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 परत 2002ला एक यज्ञ झाला मोठा, म्हणजे सिद्धकोटी धर्मयज्ञ. तो यज्ञ 24 बाय 24चा यज्ञ होता. त्यासाठी जवळजवळ 125 जोड्या बसल्या होत्या आणि तो यज्ञ कोणतंही गालबोट न लागता आम्ही शाहू वैदिक विद्यालयाच्या संस्थेमार्फत शाखा इथं आहे त्याच्यामार्फत कोणतंही गालबोट न लागता व्यवस्थितरित्या पार पाडला. त्याच्यात अनुषंगानं 2005ला अन्नपूर्णा पराशक्ती यज्ञ झाला आणि त्या यज्ञालासुद्धा आमच्यात महिलासुद्धा इन्व्हॉल्व झाल्या. आज आमच्या महिला जवळजवळ 450 ते 500 महिला, त्यांना अथर्वशीर्ष, पुरुषोक्त, श्रीसूक्त, शिवमहिम्न स्तोत्र, रुद्र आणि सप्तशती एवढं सगळं अवगत आहे. आणि त्याचबरोबर 500 विद्यार्थीसुद्धा तयार आहेत. त्यातले एक 100भर विद्यार्थी परिपक्व आहेत, बाकी सगळे अर्धवट असे आहेत, त्यांची वाटचाल चालू आहे. आणि 12-12ला सुद्धा मोठा यज्ञ झाला, 11 दिवस हां चालू आहे.
थोडक्यात प्रशिक्षण त्यांचं सुरू आहे
आणि विना फीचा विना मोबदल्यात ते चालू आहे.
विना मोबदला.
आणि जी छत्रपतीने आम्हाला जी शिदोरी दिली तीच आम्ही पुढं अविरतपणे आमच्या गुरुजींना दिली, गुरुजीने आम्हाला दिली, तीच आम्ही पुढं वाढवत चाललो. आमच्या गुरुजीने आम्हाला तसा आशीर्वादच दिलेला आहे की हा वटवृक्ष जेवढा वाढेल तेवढा वाढत जाऊन दे आणि त्याचा दरवळ संपूर्ण बहुजन समाजात सुगंध दरवळत राहून दे, हा आशीर्वाद जाता जाता त्यांनी दिलेला आहे.